राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षा तथा राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपालीताई चाकणकर यांनी नुकतेच सोलापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस महिला शहराध्यक्षपदी संगीता जोगधनकर तसेच कार्याध्यक्षपदी चित्रा कदम यांची नियुक्ती जाहीर केल्याचे पत्र माध्यमातून जाहीर केले. राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या मार्गदर्शनाखाली या निवडी रुपालीताई चाकणकर यांनी केल्या. पक्षाचे विचार, पक्षाची ध्येय धोरणे जनसामान्यांपर्यंत पोहोचवून पक्षाचा प्रचार आणि प्रसार करून पक्षकार्य अधिक गतिमान होण्याच्या दृष्टीने अध्यक्ष, कार्याध्यक्ष हे प्रयत्न करतीलच. त्याचबरोबर महिला संघटन मजबूत करून अजित पवार यांचे हात बळकट करण्याच्या शुभेच्छा रुपालीताई यांनी नवनियुक्त पदाधिकाऱ्यांना दिल्या. त्याचबरोबर सोलापूर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस महिला निरीक्षक दीपाली पांढरे यांनी या निवडीबद्दल दोन्ही पदाधिकाऱ्यांना अभिनंदन करून शुभेच्छा दिल्या. राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या मार्गदर्शनाखाली महिला प्रदेशाध्यक्ष रुपालीताई चाकणकर यांच्या नेतृत्वात सोलापूर शहरात अतिशय चांगले संघटन उभे करून महिला आघाडी कार्याध्यक्ष अतिशय मजबूत करतील अशी खात्री असून आपण पुढे वाटचाल करत असताना सर्व सहकारी महिला पदाधिकाऱ्यांना सोबत विश्वासात घेऊन कार्य कराल अशी आशा व्यक्त केली. या आपल्या कार्यात माझे मार्गदर्शन तर राहीलच, त्याचबरोबर सक्रिय सहभाग आणि साथ देखील असेल अशा शुभेच्छा निरीक्षकांनी दिल्या. संगीता जोगधनकर या राष्ट्रवादी काँग्रेस फादर बॉडीमध्ये सरचिटणीस या पदावर कार्यरत होत्या. तसेच त्या वीरशैव कक्कय्या समाज महिला संस्थापिका अध्यक्ष म्हणून कार्यरत आहेत. तर चित्रा कदम या राष्ट्रवादी महिला काँग्रेसमध्ये गेली अनेक वर्षे शहर सचिव या पदावर सक्रिय काम करत होत्या. नूतन महिला शहराध्यक्ष संगीता जोगधनकर, कार्याध्यक्ष चित्रा कदम यांचे राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, गटनेते किसन जाधव यांनी अभिनंदन करून शुभेच्छा दिल्या.